हा, दमाने दमाने. हा, बघा हो.
बरं.
हा, बघितलं.
सर्व सर. हा, निघाला निघाला निघाला. ते कुठं होतं बाहेर नाही मग नाही.
बा लय दुखतंय.
डाळ नाही बसायला.
किती होता? हो, सकाळी सकाळी दहा वाजता.
तिला बी दिले बरोबर.
तेवढ्या पुरताच राहतोय, पाच मिनिटं नंतर नाही येतोय.
बरं का, शिला बी दिली औषध आहे मगाशी.
हां.
किती?
तर चिकू दादा आमचा आजारी पडलाय. होय, तोंड लय सुकलंय त्याचं, आता बोलाय इंटरेस्ट नाही त्याला. त्याला ताप आलाय, त्याच्यामुळं दोन म्हणजे परवा दिवशीच आणलं होतं त्याला दवाखान्यातून, पण ताप काय कमी झाला नाही. आणि आज पण भरपूर ताप आहे त्याला, एकशे दोन एकशे तीन असं ताप आहे. त्याच्यामुळं डॉक्टर म्हणले तीन दिवसाचा डोस पूर्ण झाला आहे, पण त्याचा ताप काय कमी येई नाही, त्याच्यामुळं ॲडमिट करावं लागेल. टेस्ट करायचे तर चालू आहे सगळं. इकडं सलाईन वगैरे जोडून ठेवले लावायची, पण त्याला आता अंग पुसायला लावलं या, कारण ताप भरपूर आहे. एक गोळी दिली तिला त्याला खायला तापाची. तर एका बाउलमध्ये पाणी पण आणून दिले त्यांनी. सगळं अंग पुसून घ्यायचंय. कसं वाटतंय दादा? बोल की थोडं काही. हा, दुखलं का? सुई लावताना दुखलं? लाईट का थोडं? हा, लय त्याला रडा येत. तर असू द्या म्हणलं तुम्हाला सांगावं, नाहीतर म्हणताना आज हॉटेलवरचा काय व्हिडिओ आला नाही. आज सकाळपासून त्याला ताप आला होता, त्याच्यामुळं काय म्हणलं जायलाच नको. ते म्हणत होते ये अण्णा नेतील दवाखान्यात, पण मलाच येऊ वाटलं नाही. म्हणलं त्याला अगोदर दवाखान्याचं बघावं. आणि ताप बरं सकाळी भरपूर होता, त्याच्यामुळं म्हणलं दवाखान्यात आणावं, नंतर मग बघावं काय असेल. त्याच्यामुळं आणलं दवाखान्यात ॲडमिट केले. सलाईन पण लावली होती, पण ताप भरपूर असल्यामुळं ते म्हणजे अगोदर गोळी चारून अंग पुसून घे त्याचं पाण्याने. पाणी आणून दिलंय सिस्टरने. त्याचं अंग पुसायचं. दादा गेले त्याला काहीतरी खायला आणायला, दादा आले होते.
त्याला ॲपल वगैरे काय आणायचे म्हणले, बनाना घेऊन येतो, नारळाचं पाणी वगैरे. असं बाहेरचं तर आता तेलकट ही काय खायचं नाही, घरून मग डबा घेऊन येतो म्हणजे. तोपर्यंत त्याचा अंग पुसून घेते आता. तर असू द्या, बघा तुम्हाला दाखवलंय आम्ही कुठे येते. असू द्या.